श्री swami samrth. आषाढ महिन्याच्या अमावस्येला हे दीपपूजन केलं जातं आणि याच दिवशी जरा जिवंतिका पूजनसुद्धा करतात. दिवा हे ज्ञानाचं, वृद्धिकतेचं प्रतीक आहे. अज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडे जाणाऱ्या मार्गाचा मुख्य आधार आहे. दीप म्हणजे दिवा उजळा, त्यावरून तुम्ही हजारो दिवे उजळू शकता. त्यामुळे याला वंशवृद्धीचं प्रतीकही मानतात. या प्रतीकाचं पूजन म्हणजेच दीपपूजन. दुसरी पूज्य देवता म्हणजे जीवती. जीवतीची प्रतिमेच्या रूपात पूजा केली जाते. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचं पूजन मातृशक्तीकडून केलं जातं व आपण त्यांच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांचं वरवर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचे पूजन केले जाते. यातील एक प्रतिमा बदललेलीही दिसत नाही. काय रहस्य असेल या प्रतिमाचे, जाणून घेतले का? जीवित प्रतिमा प्रथम नरसिंह, नंतर कालियामर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणारा जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध, बृहस्पती म्हणजेच गुरु यांचा समावेश असतो. याच क्रमात त्यांना पूजले जाते. त्याची कारणंही खूपच आहे. असो, महत्त्वाचं काय, आपण दीप प्रज्वलन करायचं का करायचं आणि याचा लाभ किती असतो ह्याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर व्हिडिओमध्ये आधी कुठं न थांबवता संपूर्ण पहा. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, swamichifamily with Poonamlifestyleमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जाईल. दीप अमावस्या आषाढ अमावस्या म्हणून आपण साजरी करतो आणि दिवाची पूजा अशा पद्धतीने जर केली तर आपल्या घरात सुख समृद्धी लाभते, घरातील नकारात्मकता दूर जाते आणि सकारात्मकता राहते. दिव्यांच्या पूजामुळे आपल्याला खूप लाभ होतो. श्रावण महिन्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आपण या दीपप्रज्वलनचं पूजन करतो. दिवे स्वच्छ करून अशा पद्धतीने मांडायचे, त्याचं पूजन करायचे, खूप आपल्याला लाभ देतो. आणि आपल्या मुलांची दृष्ट काढायची आणि मुलांचं पूजन करायचे म्हणजे काय करायचे संपूर्ण माहिती पहा. पण सगळ्यात महत्त्वाचं, दिव्यांची पूजा करताना दोन कडव्यांची आरती आणि जे मंत्र आहे ते म्हटल्याशिवाय दिव्यांचं नामस्मरण, दिव्यांची पूजा पूर्ण होत नाही. त्यामुळे आपण जी काही पूजा करतो ती अपूर्ण राहते. ह्यासाठी हे स्क्रीनवर दाखवलेली आरती आहे, ती आरती आणि दीपांचं मंत्र हे तुम्हाला म्हणावे लागेल, तेव्हा आपली पूजा कुठेतरी साह्य सफल होऊन जाते.
दिव्यांच्या पूजेची आरती केल्यामुळे आपली पूजा स्वामींच्यापर्यंत पोचली जाते आणि घरात पॉझिटिव्हिटी वातावरण होते. आणि आपल्या मुलामुलींचं औक्षण करायचं. आपल्या मुलांचं औक्षण का करायचं आहे ह्याचीही माहिती संपूर्ण व्हिडिओत असणार आहे. बघा, आषाढ महिन्याचा आम्ही सुरुवातीला सांगितलं व्हिडिओच्या शेवटचा दिवस आणि श्रावण महिन्यातल्या सुरुवातीचा आदला दिवस हे दीप प्रज्वलन म्हणून करत असतो. आणि याला गावाकडे गटारी म्हणतात. चुकीचा अर्थ काढतात, चुकीचा अर्थ. गटारी नाही, गताधारी याचं नाव आहे. तुम्ही मांसाहार त्या दिवशी खाता ते खरं खूप चुकीचं आहे आणि पाप करून घेता हाताने. अमावस्याला मांसाहार न करता गोड धडाचे पक्वान करून खायचं असतं. पुन्हा एकदा सांगते, तुम्ही सेवेकरी असाल, मांस मच्छी मटण खात असाल तर त्या दिवशी घरातही करायचं नाही, व्यसनं करायची नाही आहेत, कारण तुम्ही जी काही सेवा करता ते पूर्ण व्यर्थ गेली जाते. मग शाप तुमच्या घरावर लागतो. कोणतीही सेवा केली तर ती सफल होत नाही आहे. ह्या गोष्टी तुम्ही आठवणीने लक्षात ठेवा आणि मांस मच्छी मटण नॉनव्हेज खाऊ नका. आपल्या मुलांचंही औक्षण करा. मुलांच्यावर कसलाही काळाचा घाला येत नाही आहे, त्यांचा प्रगती होते, दृष्ट लागत नाही, त्यांच्यावर कोणतीही करणी बाधा होत नाही. म्हणून आपण ह्या अमावस्याला मुलांचंही औक्षण केले जाते. तर बघा, श्रावणात जड वस्तू खात नाहीत हे एक महत्त्वाचं असतं. हे काय असतं, ह्याच्या पाठीमागं एक सायंटिफिक उद्देश असतो, पण असो ते महत्त्वाचं नाही आहे, आपल्याला सेवा महत्त्वाची आहे. तर आपण आपले दीप प्रज्वलन स्वच्छ करून दिव्यांना होता होईल एवढे सुंदर सजवा, फुलांचे वातींचे हार करून घाला. घरातील प्रत्येक दिवा फक्त दक्षिणेला तोंड न करता पूर्वेला करा किंवा उत्तरेला करा, ह्या दोन दिशेकडे तोंड करूनच लावा. आणि अमावस्या कधी होणार आहे? बुधवारी 23 जुलैला बुधवारी उत्तर रात्री 2:29 सुरू होते. 24 तारखेला गुरुवारी रात्री 12:41 आहे. आणि गुरुवारी महत्त्वाचे सकाळपासून तुम्ही दीप प्रज्वलित करा. जसं की आपण संध्याकाळी करतो ही सेवा, पण ह्यावेळेस गुरुवार आहे, खूप प्रचंड सेवेचा वार आहे, स्वामींचा वार आहे, आपण सेवा करतो, त्यामुळे गुरुवारी सकाळपासूनच हे दीप प्रज्वलित झाले पाहिजे. आणि देवघर स्वच्छ करून देवपूजा करा, गोमूत्र शिंपडा, उंबऱ्याला लेपन द्या, घर स्वच्छ करा, घरात कुठे जाळा कळकट्ट काय असेल ते काढा. घरातील निगेटिव्हिटी याने काय होतं, बाहेर निघून जाते आणि व्यवस्थित सेवा हातून होते. आपण ज्या काही सेवा करतो त्या प्रज्वलित दीप प्रज्वलितसारख्या प्रज्वलित होतात. महत्त्वाचं काय आहे, ही सेवा आपण कशासाठी करतो ह्याचा लाभ आपल्याला कळलं पाहिजे आणि जी पूजा करतो त्या पूजेचा लाभ आपल्या लक्षात आला यावा ह्यासाठी हे प्रज्वलित करायचं असतं. आणि वार गुरुवार आल्यामुळे आपल्यासाठी खूप लाभकारक आलेला आहे. तुम्ही परत संध्याकाळी ते दीप प्रज्वलित करायचे आणि ते आरती मंत्र जसे स्क्रीनवर दाखवले त्याचं पठण करायचं आणि पंचामृतचा नैवेद्य दाखवायचा. जसं मी सजवले त्या पद्धतीने तुम्ही सजवा, छान रांगोळी काढा, फुलांनी वगैरे सजवा. वाती फक्त पूर्वेला किंवा उत्तरेकडे करा, दक्षिणेला करायचं नाही. दक्षिणेला फक्त मेन प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या बाजूला पितरांना दक्षिण दिशेला तोंड करून सुद्धा लावायचे, कारण अमावस्येला आपण नेहमी ही सेवा करतो. तर ही सेवा केल्याने आपल्या घराची प्रज्वलित सारखं प्रज्वलित होतं, शुभ होतं, शुभ फळ देतं, घरातली निगेटिव्हिटी जाते, वाईट शक्ती होतं, शुभ होतं, शुभ फळ देतं, घरातली निगेटिव्हिटी जाते, वाईट शक्तीचा नाश होतो, मुलाबाळांचे रक्षण होतं. ह्या बऱ्याचशाच गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळतील जर तुम्ही या प्रकारे सेवा केली तर. असं तुमच्या लक्षात आले असेल दीप प्रज्वलन कशा पद्धतीने करावे आपल्या केंद्रानुसार आणि आपल्या घरातील छोटा मोठा काही दिवा असेल तो करायचा. कणकीचाही एक मध्य करायचा, त्याला 7 वाती करायच्या आणि मध्यभागी तुपाचा लावायचा, त्यात काळे तीळ टाकायचे, दालचिनी टाकायची आणि दीप प्रज्वलित करायचे आणि त्याच वेळेस आरती म्हणायची. तर ह्या पद्धतीने तुम्ही दीप प्रज्वलित केली की तुम्हाला ह्याचा प्रभाव श्रावण मासमध्ये दिसेल. तुमच्या घरातील वातावरण पॉझिटिव्ह राहील, घरातील सगळे जे काही व्रत वैकल्पे करणार त्याच्यातून तुम्हाला शुभफल मिळेल. ह्या पद्धतीने तुम्ही कराल अशा आशा बाळगते. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. झालेली सेवा, सांगितलेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami samrth.
पड खाली वाकून पड. पला पाया पला. ते डोकं पाया पड, पाया पाया पड, पाया पड असं. डोकं टेक, हा डोकं टेक, डोकं टेक. अरे बघ असं, बघ असं असं असं.